स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्ही बघू शकता, मी आले वावरात. आज आहे पोळ्याचा दिवस, पण म्हटलं चला पोळ्याचा सण दुपारून आहे, तर थोडंसं लवकर सकाळी आवरलं आणि मळ्या वावरामध्ये आलो होतो. पावडर पण मारायची होती आणि त्याच्यानंतर बाया ना निंदायला आले, म्हणजे जास्त गवत नाही, जागजागीचे, पण म्हटलं चला तेवढंच मोकळं वावर होऊ. मग हा अर्धा जिप्सो छाटला आहे ना, तर तिथं पावडर मारायची. तर निम्मा छाटला आणि निम्मा आता फ्लॅश आमचा चालू झाला आहे. तर आज एक बॉक्स पण, म्हणजे दोन बॉक्स काढायचे होते, तर ते चला म्हटलं आधी पावडर मारून घेऊ, कारण परत सणाचा दिवस इतक्यात निघून जातो, तर मला दुपारून परत लवकर स्वयंपाक पण करायचा आहे. तर बघा आता मी ह्या जिप्सोला पावडर मारून घेते आणि जितका प्रेशरनी पावडर चांगली मारून ना तेवढी चांगली झाडांना बसती. तर छाटल्या छाटल्या लगेच तर आम्ही त्याची काळजी घेतो, त्याच्यामुळे म्हटलं चला. मिस्टर बोलले का तुझं घरातलं आवर, पण मी म्हटले नाही, थोडी मदत करते मी तुम्हाला, त्याच्यामुळे मी पावडर मारायला आले. आणि मिस्टरांना पण दुसरे कामं राहतात, परत बायांकडे लक्ष द्यायचं, तर मग सगळेच कामं त्यांना शक्य नाही होत. तर गणपत भाऊ एका साईडला मारते आणि मी इकडं मारत होते, तर मिस्टर तिकडं होते बायांच्या मागं. छाटल्या ना बायांनी, तर खालचं पॉलीहाऊस पण छाटायला गेल्या बाया, तर तिकडे गेले मिस्टर. तर बघू शकता इतका पेशरने मारते का पूर्ण कचरा वगैरे सगळं निघून जातं. आणि ना नळ्या लीक असल्यामुळं जागजागी खूप वल्ल झाले पाथव्यामध्ये. तर आता पावडर मारून घेते आणि गणपत भाऊ बोलले का मी खुडल म्हणे एक दोन जे डागाचा माल, तर गणपत भाऊ बॉक्स खुडणार आहे आणि आता मी नंतर मग पॅकिंग करून घेईल. तर आता बघा इथं माझं पावडर मारायचं काम चालू आहे. आता डाळ टाकायची, पुरणाचा स्वयंपाक करायचा, बैलांची पूजा करायची, भरपूर असं आहे. परत गावात दिवे घेऊन जायचं. तर असे भरपूर आज मग सणाचा दिवस इतक्यात पार होतो, त्याच्यामुळं म्हटलं चला आधी पावडरीचं सकाळी पटकन काम करून घेऊ. मग उठले आणि लगेच मग पटकन घरात थोडासा स्वयंपाक केला पोरांच्या डब्यापुरता आणि लगेच मी वावरामध्ये आले आणि धुणं वगैरे सगळं सकाळी लवकर उठून धुवून घेतलं आज, त्याच्यामुळे धुण्याचा काही ताण नाही. तर आता पावडर मारून घेतल्यानंतर बघा जे छाटलेले बुडं आहे ना ते चांगल्या प्रकारे मग फुटतात, त्याच्यामुळं त्याच्यावर पावडर लगेच पडली पाहिजे, नाही तर लक्ष दिलं नाही ना मग जिप्स परत मग खराब होऊन जातो. आणि बायांनी गवत काढलं, त्याच्यामुळे मला गल्लीतून पण मोकळं चालता येतं. जागजागी गवत होतं पण मोठं मोठं होतं, जास्त काही गवत नव्हतं. पण मग तेच घरी एवढं काम नाही होत, कारण तिकडच्या मळ्यात परत तुकडा राहतो, तुकडा पण खुडायचा, त्याच्यामुळे म्हटलं चला हे पावडरचं काम करून घेऊ. तर पावडर मारून झाली, मग मिस्टर बोलले की गन चालूच राहून देऊ, ते टाकीमध्ये पाणी भरलं पावडर संपल्यावर. आणि आज पोळा पण आहे आणि अमावस्या पण आहे, तर मग मिस्टर बोलले का सगळ्या गाड्या धुवून काढू. गणपत भाऊची गाडी पण मिस्टर धुवून देऊ राहिले स्वच्छ, आणि स्कूटी पण बघा मस्त धुवून ठेवली. शॅम्पूच्या दोन चार पुड्या घेतल्या माझ्याकडून, गाड्या सगळ्या धुवायचं काम चालू होतं इथं मिस्टरांचं आणि त्यांचं. आणि आमच्या इथं शेजारी एक वावर, तिथले भाऊ बी थांबले होते, ते बोलले का मला पण नळी द्या थोड्या वेळ, मला पण गाडी धुवायची आहे. आणि गाडी म्हणजे आपली लक्ष्मी, त्यामुळं ती क्लीन केलीच पाहिजे. तर वेळ जेव्हा भेटतो तेव्हा नक्कीच माझे मिस्टर गाडी स्वच्छ करत राहत्या. आणि बघा मस्त धुवून चुन ठेवली. आता गणपत भाऊची गाडी धुवायचं काम चालू आहे. आणि म्हटलं चला आता वावरातून घरी आले, घरी थोडंसं पसारा आहे तेवढा आवरला.
आणि आता जर थोडंसं घरामधलं आवरायचं आहे मला, तर थोडंसं जाळं वगैरे झटकायचं आहे. आणि सासूबाईचं चाललं होतं इथं साखर ना खरा साखरेमध्ये ना थोड्याशा बारीक लाल मुंग्या झाल्या होत्या, त्याच्यामुळे त्या बोलल्या का थोडे ऊन देऊ त्याला आणि व्यवस्थित करून घेऊ. तर मी अर्धा एक तासामध्ये आता घरातलं पटपट आवरून घेते, पडवी धुवायची, घरातलं जाळं वगैरे झटकायचं, कारण सकाळपासून वावरामध्ये होते त्याच्यामुळे घरातलं सगळं काम माझं अजून पेंडिंग आहे. तर बघा आता मी इथं निरमाचं पाणी टाकलं आहे पडवीमध्ये, तोपर्यंत पडवी भिजसतो, मी घरातलं सगळं पटापट आवरून घेते पसारा, जेणेकरून मग आपल्याला पण मग स्वयंपाक करायला तर सकाळचा वेळ खूपच पटकन निघून जातो. तर म्हटलं चला आता ना जाळं झटकून घेऊ, आमोशी आहे ना त्याच्यामुळं, म्हणजे आदल्या दिवशी सगळी सफाई करायला पाहिजे. तर मी आत्ता मागच रॅक आणि ते सगळं आवरलेलं होतं, त्याच्यामुळे एवढा पसारा नव्हता, पण जे आहे जाळं वगैरे थोडं थोडं प्रत्येक खोलीतलं झटकून घेते. आणि मागच्या वेळेसच थोडंसं मग घर आवरलं होतं, त्याच्यामुळे एवढं खराब नाही झालेलं. पण कसं आहे थोडंसं वारं वावदान सुट राहिलं ना, वाऱ्यामुळं घरामध्ये खकाना कचरा येत राहतो आणि त्याच्यामुळे मग ते स्वच्छ ठेवायलाच लागतं. आणि सणसुद्धा आल्यावर मग तर अजूनच स्वच्छ कानेकोपरे सगळे व्यवस्थित झाडझूड करायची, आवरायचं. तर आज ते जिप्सचे पण बॉक्साची पॅकिंग करायची, थोडंसं ते पण काम आहे, पण ते काही हरकत नाही, गणपत भाऊ करून घेणार आहे. ते बोलले की मी जेवण करून आल्यावर करणार आहे, त्याच्यामुळे मला आता सगळी साफसफाई करून पूर्णाचा स्वयंपाकच करायचा आहे. तर इथं जाळं वगैरे झटकलं, आता खोली झाडून घेते आणि त्याच्यानंतर मग मिठा पाण्याने पुसते. तर आज आहे बैलपोळा, त्याच्यामुळं आज आमोशा पण आहे आणि बैलपोळा पण आहे. तर जाडं मीठ आणि हळदीने घरं पुसायचे सगळे आणि त्याच्यात थोडी पाण्यात हळद. तर आज मस्त ऊन पण पडलं होतं, तर म्हटलं चला पडवी पण सुकून जाईल. आणि सणासुदीला धुवायलाच लागते पडवी, घरं झाडायचे, आवरायचे, सगळं स्वच्छता करायच लागते. तर बघा आता मस्त पडवी ना निरमाच्या पाण्यामध्ये थोडीशी भिजत टाकली होती. खरं तर मला पिस्टननीच धुवायची होती, म्हणजे जे गाड्या धुतल्या ना त्यांनी, तर म्हटलं चला गाड्या धुतल्या त्यांनी, तर मग त्याच्या ती नळी चालूच होती तर धुवून टाकू, पण नेमकी लाईट गेली होती आणि अजून मोठी गाडी धुवायची राहिली होती. पण मिस्टर बोलले का नंतर धुतो, त्यांना बॉक्स ठेवायला जायचं होतं, त्याच्यामुळे मग त्यांनी मोठी गाडी नव्हती धुतली.
लहान गाड्या धुवून घेतल्या आणि आता इथं मी मस्त घोळाने स्वच्छ पडी धुवून घेते. निरमाने चांगली भिजली ती, फक्त पाणी वतू राहील 2-3 बादल्या आणि चालती वाशी मस्त धुवून घ्यायची. आणि सगळी साफसफाई झाली. त्याच्यानंतर मी हळदीचा लेप देते उमऱ्याला. अमावस्याच्या दिवशी चांगला असतं असं उमऱ्याला हळद आणि त्याचा मी लेप दिला का दरवाजा चांगला राहतं. तर लाकडाचा उमरा नाही, पण तरी बी सिमेंटचा जरी आहे ना, पण जी आपली चांगली जी ऊर्जा ती टिकून राहण्यासाठी ना हे हळदीचा लेप द्यायचं चांगलं असतं. तर म्हटलं चला हे पण करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर आता आपण बाकीच्या कामाला सुरुवात करू. आणि इथे मी लागले आता स्वयंपाक, म्हणजे डाळ लावू राहिले. तर वल्ली होते थोडीशी, पण म्हटलं चला आवरत बसा तोपर्यंत खूप वेळ निघून जातो, तर मग डाळ पण लवकर शिजली पाहिजे. आणि दिवस असताना मग नैवेद्य वगैरे गेले का चांगलं आहे. त्याच्यामुळं मग सासूबाईंना बी मंदिरात जात होत्या हनुमानाच्या. तर पुरण शिजायला पण वेळ लागतो, थोडंच घालायचं आहे, पण पुरण म्हटलं ना त्या स्वयंपाकाला वेळच होऊन जातो आणि सणाचा दिवस इतक्यात निघून जातो. दुपारचे आता खूप 3 वाजत आले होते, तर म्हटलं चला आता ना आपण डाळ वगैरे लावून देऊ. आणि तेवर म्हटलं अक्काला का तुम्ही साखर भरून ठेवा. पहिली साखर ना डब्यात होती मोठ्या, पण काय माहीत त्याला लाल मुंग्या छोट्या छोट्या ना अशा छोट्या मुंग्या कशा काय झाल्या एवढे पॅक असताना. मग त्यांना म्हटलं बरणीत भरा, मग त्यांनी ना बरणीत भरली आणि ज्या बरणीतलं सामान आहे ते उलटं पालटं केलं, मग बरणी रिकामी केली. तर सामान पण इतकं आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीला डबे बरण्या पाहिजे राहत्या, पण मग एवढी ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळे मी जास्त घेत नाही. जे आहे त्याच्यामध्येच मी ॲडजस्ट करून भरत राहते किंवा मग किराण्याच्या डब्यामध्येच सगळ्या वस्तू ठेवून देत राहते. आणि इथं मी आता डाळ वगैरे माझी शिजून झाली आहे, तर म्हटलं चला पटपट आता पुरण गाळून घेते. आणि हे दिवे केले 12 महिन्याचे 12 दिवे मारुतीला जायचं लावायला संध्याकाळी. तर बघा माझी सासूबाई आता थोडी लवकरच चालल्या आहे त्या उजेडाच्या, कारण पाऊस येतो संध्याकाळी, वारं सुटतं. त्यांना म्हटलं लवकर जा. आणि देवापाशी पण मस्त बैलांची पूजा केली, मांडले बैल मस्त फुलांनी, तिथे मी रांगोळी काढलेली आहे. आणि भक्ती बघू राहिली माझ्या आजीची, आजीला जायचं आहे गावात, भक्ती लागली होती मागं आजीच्या. तर म्हटले बाई नको जाऊ, कारण पायी पायी जायचं होतं ना, मिस्टर बॉक्स सोडत होते त्याच्यामुळे मिस्टर नव्हते घरी, मग आजी पायी पायी जाणार होते. तर इथं माझी देवपूजा सकाळची तर झालीच आहे रोजच्याप्रमाणे आणि सर्व सजवलं आहे. आणि बघा आमची बाई मस्त बसली इथं आजीशी गप्पा मारत. आणि माझ्या इथं चालली पुरणाच्या पोळ्या. तर आता माझा स्वयंपाक पण होत आला आहे. आणि त्याच्यानंतर मग आता बैलांची पूजा वगैरे सासूबाईंनी केलेली, दिवा वगैरे लावला आणि आता जायचं आहे त्यांना तिकडं हां मारुतीला. आणि बाहेर बघा पसारा बॉक्सांचा, तर गणपत भाऊनी बॉक्स भरले, रेडी केलेले आणि मिस्टरांनी आवळून घेतलेले. तर काही 2 बॉक्स नेले, 5 बॉक्साची ऑर्डर होती. आणि तिकडे मग आता मिस्टर ना गाडी धुऊ राहिले मोठी, कारण ना मोठी गाडी धुवायची राहिली होती, त्याच्यामुळं मग मिस्टर मोठी गाडी धुऊ राहिले. आणि अवधूत बोलला का मी पण धुवू लागतो, त्याच्यामुळं आता ते मोठी गाडीचं क्लिनिंग करू राहिले. तर म्हटलं चला सगळं स्वच्छ करा, अजून माझे भांडे पडले स्वयंपाकाचे, इथला एवढा पसारा आवरायचा आहे, भरपूर असे मला काम आहे.
तर सगळं आवरलं, संध्याकाळचे 7 वाजत आले, तर म्हटलं चला आता नैवेद्य वगैरे दाखवून देऊ. तर मिस्टरांनी नैवेद्य भरला आणि महाराजांचा मोठा नैवेद्य, जो आपण बैलांना पुसतो तो छोटा नैवेद्य, सगळं नैवेद्य दाखवले, देवांना वगैरे नैवेद्य झाले. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला सगळ्यांना जेवणं करायचे, पण त्याच्या आधी ना सासूबाई गेल्या तिकडच्या, म्हणजे आमच्याकडे गाय वगैरे नाही ना, तर सासूबाई गेल्या तिकडच्या घरी गाय ओवाळायला आणि अवधूत बी जाणार होता. तर म्हटलं थांबा हा नैवेद्य दाखवा मजा. मग अक्का पुढे गेला ना, अवधूत नंतर जाणार आहे का आजी मी तुझी व्हिडिओ काढतो. तर गाय ओवाळताना त्याच्यामुळं मग तिकडे पण नैवेद्य दिला, कारण आपल्याकडं बैल वगैरे नाही, तर मग गायींनाच तो मानपान द्यायचा आणि त्यांनाच नैवेद्य पोच झाला पाहिजे. अशा प्रकारे आम्ही गायींना मी 2 नैवेद्य बनवून दिलेले होते. आणि आजी गेल्या तिकडे दाखवायला. तर आता अवधूतचे पप्पा नैवेद्य दाखवत आहे महाराजांना. आणि केंद्राचं आपण जसं केंद्रात नैवेद्य दाखवतो तसेच आमचे नैवेद्य दाखवत राहतात. सणासुदीला का होईना पण व्यवस्थित असा महाराजांपर्यंत नैवेद्य पोच करत असत्या. तर जेवढी केले सेवा ती कमीच राहते. चला करत राहणे हेच आपलं काम असतं. आणि घरात नैवेद्य वगैरे झाला आणि आमच्या सासूबाई आल्या आता गायींना ओवाळायला, कारण आमच्याकडे काही गाई नाही आहे. त्याच्यामुळे लहान सासूबाईच्या इथं गाय आहे, वासरू आहे, तर त्यांच्यासाठी नैवेद्य केला होता मी. मग तो नैवेद्य घेऊन इकडे आल्या त्या गायींना ओवाळायला. आणि या गायी पण उभ्या राहत नव्हत्या, पण मग राहिल्या थोड्या वेळ ओवाळच तो. आणि बघा आमच्या लहान जाऊबाईच्या पोरी चैतन्य जागृती कशा गाईला ना गहू वगैरे घालायला बघत होत्या आणि पळत होत्या इकडून इकडं. तर माझ्या लहान जाऊबाईन त्या सगळ्याजणी ओवाळायला लागल्या, त्यांची पूजा वगैरे करायला. बाई गाई उभ्या पण राहत नव्हत्या. तर बघा पोळ्याचा असा हा दिवस इतक्यात पार होऊन जातो. आणि हा तर खरं बैल म्हणजे बळीराजाचा सण असतो. तर शेतकरी बांधव तर खूपच आनंदी राहतात का वर्षाने त्यांच्या बैलांचा सण येत राहतो. तर बघा मस्त असं गायींना सजवलेलं आहे छोट्या सासऱ्याने त्यांनी. आणि नागनरसोबा जो असतो, आपण जो म्हणतो नागपंचमी लावत्या, तो पण आज पोळ्याच्या दिवशीच काढला जातो, नाही तर तोपर्यंत तो भिंतीलाच राहतो. तर मी लवकर उठून पहाटे आजीला सांगितलं का लवकर काढून घ्यायचा सकाळी उठून. तर आम्ही लवकर गुळाचा नैवेद्य दाखवला आणि लवकर आम्ही नागनरसोबा काढून घेतला, कारण कोणी म्हणतं, जुने लोक म्हणतात का माणसं उठायच्या आधी नागनरसोबा काढला पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही माणसं उठायच्या आधीच नागनरसोबा काढला होता सकाळी. आणि बघा आता इथं गायची पूजा वगैरे माझ्या सासूबाईं त्या करू राहिल्या आणि गाईला आता गहू खाऊ घालू राहिल्या लहान्या सासूबाई, मोठ्या सासूबाई. आणि अशा प्रकारे आमचा आता बैलपोळा साजरा झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आता अवधूतांना आम्ही सर्वजण आता जेवण करून घेणार आहे, कारण रात्रीचे आता 8 वाजत आले होते, उशीर झाला होता. किती लवकर स्वयंपाकाला लागले पण मग वेळच होऊन गेला. तर सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त भजी गरम गरम राहिले होते. मिस्टर बोलले जेवायला बसले का मग भजी कर. तर चला झाला आता आमचा इथं बैलपोळा सण साजरा. आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. मिस्टर बसले जेवायला, बाबा बसतील आता जेवायला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जी व्हिडिओ चालू आहे ना ती व्हिडिओ आमच्या भक्तीने काढलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडीशी.